नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला आपण बनवणार आहोत. बघा, इथे मी डाळ घेतलेली, मुलींना भजी खायची होती, तर माझ्याकडे बेसन नाही आहे, तर मी मूग भजी बनवते. कशी बनवते, कशा पद्धतीत बनवते हे जरा तुम्ही बघून घ्या. हे बघा, इथे जी ही डाळ जी आहे मुगाची, ती मी चांगली 4-5 पाण्यामध्ये धुवून 4 ते 3 तास मी भिजायला ठेवली होती. त्यानंतर यातलं पाणी गाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी ते थोडंसं लसूण घेतलेलं आहे, थोडं आलं घेतलेलं आहे, 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर, थोडं ओवं घेतलेलं आहे, ओवा आणि त्यानंतर थोडंसं जिरं. तर आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर ही डाळ जी आहे, माझं मिक्सरचं भांडं छोटं आहे, तर मी याच्यामध्ये अशी थोडी डाळ घालते आणि हे घालते सगळं. हे मिक्सरला मी बारीक करून घेते. त्यानंतर ही जी डाळ आहे तीही आपण बारीक करून घेऊया. चला तर मग ह्याला आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर हे बघा, आपण मिक्सरमध्ये यामध्ये काढून घेतलेलं आहे प्लेटीमध्ये एका, आणि चांगलं असं आता याला आपण हळद घालूया. यामध्ये थोडीशी हळद घालते. त्यानंतर आपल्याला इथे मीठ घालायचं आहे, कारण की आपण वाटताना आपण मिक्सरला जेव्हा लावली होती तेव्हा मी अजिबात मीठ घातलेलं नव्हतं, त्यामुळे मीठ इथे मी जास्तच घातलेलं आहे. चला चांगलं पण मिक्स करून घेऊया. खूप चांगले मिक्स करून घ्या, जेणेकरून आपलं मीठ एक साईडला गेला नाही पाहिजे. तर मी यामध्ये थोडंसं मसाला घालते, कारण की माझ्या मुलगी बोलते की थोडं तिखट पाहिजे, त्यामुळे थोडासं मी इथे मसाला घातलेला आहे. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता आणि जर तुम्हाला नको आहे तर तुम्ही नाही घातला मसाला तरीही चालेल. त्यासाठी तुम्ही मिरची जास्त घाला. बघा, आता चांगलं आपलं आता मिक्स करून झालेलं आहे. आणि इथे जी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे त्यामध्ये मी आधी ऑइल गरम करायला ठेवते. तर चला तर मी यामध्ये तेल घालते गरम करण्यासाठी. आणि आपला तेल जो आहे तो चांगला असा गरम होऊ द्या, त्यानंतरच आपण आता पुढची प्रोसिजर चालू करूया. एकदम चांगलं मिक्स करून घ्या की आपलं जे मीठ आहे तो पूर्ण एकजीव झाला पाहिजे त्या डाळीमध्ये. तर चला मी काय बोलते, जर तुम्ही माझ्या व्हिडिओला जर नवीन असतील ना तर मला सबस्क्राईब करून ठेवा. मी अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण की मी नवीन आहे, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आपलं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे आणि हे बघा मी काय करते, हातानेच घेतले असं आणि हातानेच असे छोट्या छोट्या भजे टाकते. अशी छोटी छोटी भजी करा.
मूग भजी तुम्ही एकदा खाऊन बघा, खूप छान लागतात आणि तुम्ही घरी बनवलेलीच खा. चला आपण यांना चांगलं आता फ्राय करून घेऊया. तर हे बघा, आपली जी मुगाची भजी जी होती ती बनवून झालेली आहे. आणि तर हे बघा, आपली जी मुगाची भजी होती ती पूर्ण आपण फ्राय करून झालेली आहे. आणि हे बघा, मूग भजी खूप चांगली लागतात. हे बघा, गरम आहे, कधी थंड होते. हे बघा, खूप छान आपली भजी झालेली आहे. ही तुम्ही केचपसोबत किंवा तुमच्याकडे जर हिरवी चटणी असेल पुदिनावाली, नाहीतर तुमच्याकडे जर बेसन असेल किंवा तुमच्याकडे खोबऱ्याची चटणी असेल, कुठल्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.